Preview.
Pakistan, Pakistan, Hindu Muslim, Pakistan.
Visarwadi. Visarwadi येथे जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व धर्मियांकडून कॅन्डल मार्च. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे जम्मू काश्मीरमधील पेहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ विसरवाडी येथे हिंदू मुस्लिम बांधवांकडून निषेध करण्यात येऊन कॅन्डल मार्च करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवरील झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली. यावेळी हिंदू व मुस्लिम बांधवांसह सर्वधर्मीय एकत्र येऊन निषेध नोंदविला. गावातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय होती. कॅन्डल मार्च काढल्यानंतर बाजार समितीचे सभापती बकाराम गावित म्हणाले की, पहलगाम येथे निष्पाप नागरिकांवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही विसरवाडी येथील सर्व हिंदू मुस्लिम समाज बांधव निषेध करीत आहोत. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. अशा अतिरेक्यांवर भारत सरकारने कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा कधीच अशी घटना कुठेही होणार नाही. निष्पाप नागरिकांचा बळी जाणार नाही. यावेळी आतंकवादी विरोधी विविध घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे, पिकेश अग्रवाल, महेश अग्रवाल, आयुब खाटीक, जाहीर शेख, विनोद पगारे, मनोज गावित, अब्दुल हमीद बागवान, आमी मेमन, सचिन तांबोळी यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.
या निर्दोष लोकांचा बदला आपण घेणार. आम्ही सर्व एक छोटासा गाव, माझं गाव विसरवाडी, या गावापासून आम्ही आवाहन करतो की या देशामध्ये जो घडलं, इथे जे घडलं आहे, असं कुठेही घडायला नाही पाहिजे. जसं 26/11 घडलं होतं, त्याचप्रमाणे मला वाटतं आदरणीय आमचे देशाचे पंतप्रधान मोदी साहेबजी, तसेच या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी, आम्ही देशाची ही घटना घडली पर्यटनावरती ज्या आतंकवादी हमला झाला, त्या हमल्यासाठी आम्ही सर्व समाज हिंदू, मुस्लिम, सर्व शीख, ईसाई सर्व समाज आम्ही इथे.
आपला जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जे पर्यटकांवर जे हल्ले झालेले आहे, त्याच्या निषेधार्थ आज आपण इथे हे जे कॅन्डल मार्च काढलेलं आहे, या कॅन्डल मार्चच्या द्वारे आपण भारत सरकारला पण निवेदन देतो की हे जे आतंकवादी आहे, यांनी जे कारनामा कारस्थान केलेले, खरोखर एक ते एकदम मानवतेला काळा फासणारे यांनी हे जे कारस्थान केलेलं आहे, यांना कठोर ते कठोर यांनी शिक्षा द्यायला पाहिजे. एकेकांना शोधून शोधून मारायला पाहिजे आणि दाखवायला पाहिजे का जे आतंकवाद जे कृत्य करतात त्यांच्या कृत्याची त्यांना काही सजा भेटलेली आहे, असे त्यांच्यावर सर्व हे ह्या प्रकारे मारायला पाहिजे.
NS Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.